अमरावती शहरातून एक चिंताजनक बातमी समोर येत आहे. 28 जून रोजी वलगाव पोलीस स्टेशनमध्ये कार्यरत असलेले सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक अब्दुल कलाम अब्दुल कदीर यांच्या हत्येनंतर संपूर्ण पोलीस दलात भीतीचे वातावरण पसरले आहे. दिवसाढवळ्या एका पोलीस अधिकाऱ्याची हत्या झाल्याने सामान्य नागरिकांच्या सुरक्षिततेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे.
गेल्या 28 जून रोजी अमरावती शहर आयुक्तालयाच्या हद्दीतील वलगाव पोलीस स्टेशनमध्ये कर्तव्यावर असलेले सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक अब्दुल कलाम अब्दुल कदीर यांची निर्घृण हत्या करण्यात आली होती. या घटनेनंतर वलगाव पोलीस स्टेशनमधील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांमध्ये कमालीचे भीतीचे वातावरण पसरले आहे. वलगावात कार्यरत असलेले अनेक पोलीस अधिकारी आणि कर्मचारी अमरावती शहरात राहतात. त्यांना दररोज 10 ते 15 किलोमीटरचा प्रवास करून ड्युटीवर यावे लागते. अब्दुल कलाम यांच्या हत्येनंतर अमरावती शहरातही भीतीचे सावट पसरले आहे.
पोलीस आयुक्तालय हद्दीमध्ये असलेले वलगाव पोलीस स्टेशनमध्ये आज सिटी न्यूजची टीम पोहोचलेली आहे. विशेष म्हणजे इथे ASI Abdul Kalam Abdul Kadir वय 56 वर्ष यांची ऑन ड्युटी याच रस्त्यावर हत्या करण्यात आली. आता ASI, ESI आणि अधिकारी हे तपास करतात आणि आपल्या कर्तव्यावर असतात. आता ते सुरक्षित आहेत की नाही हा प्रश्न आहे. आपल्यासोबत ASI आहे, ते त्यांच्यासोबत जाणून घेऊ.
यामध्ये माझं नाव निवासराव गोविंदराव घुगे, सहाय्यक पोलीस निरीक्षक.
तुमचं नाव?
आणि यामध्ये तो आम्हाला तर आम्ही आमची ड्युटी करतोच, परंतु आमच्यासोबतही अनावधानानं अशी घटना घडू शकते. आणि कलाम साहेबाचं जे प्रकरण होतं ते त्यांचं वैयक्तिक वैमनस्यातून ते प्रकरण झालेलं आहे आणि कलाम साहेब गेले त्याबद्दल आम्ही शोक व्यक्त करतो, त्या घटनेचा आम्ही निषेध करतो.
तरी तुमच्यामध्ये भीतीचं वातावरण आहे का असं की येता जाताना आता?
नाही, भीतीचं वातावरण नाही. वातावरण असं आहे की अनावधानानं रोड भरधाव वेगानं चालतो, वाहने भरपूर झाली, रोड छोटे झाले, त्याच्यामुळे अशी घटना आमच्याही सोबत घडू शकते.
नाही, आपणही आपल्या कर्तव्यावर असतात आणि कुठे कुठे असं होते की एखाद्याला फिर्यादीला आणि आरोपी असते याच्यामध्ये एखाद्याला वाईट वाटते, तो समजते की बाबा साहेबांनी माझ्याकडून काम नाही केलं, असंही होते का?
आता त्याच्यामध्ये ते स्वाभाविक आहे की प्रत्येकाला असं वाटतं की माझ्यावर अन्याय झाला, परंतु पोलीस कोणावरही अन्याय नाही, पोलिसांचा कोणीही सगा सोयरा नाही, कोणीही दुश्मन नाही, कोणीही मैत्र नाही. पोलीस फक्त सदरक्षण आहे, खलनिग्रहण आहे, खरं काय ते करते.
आपल्याला काय वाटते की या क्षेत्रामध्ये जे येणारे जाणारे जे कर्मचारी आहेत ते सुद्धा आपल्या घराकडून दूर राहतात, त्यांची सुद्धा सुरक्षेचा प्रश्न आहे की काय म्हणणार आहे?
हो, नाही, सुरक्षेचा प्रश्न आहे, परंतु आता पोलीसच सुरक्षा देणार आहे तर पोलिसाला दुसरं कोण सुरक्षा देणार आहे?
काय असे तुम्हाला असं आता सेवानिवृत्ती झाल्यानंतर सुद्धा वैमनस्यातून असे भांडणं होतात, यावर काय म्हणणं?
सेवानिवृत्तीनंतर प्रत्येक जण आपापल्या कुटुंबामध्ये राहतो, आपापल्या गावी जातो, आपापल्या जिल्ह्यामध्ये जातो. इथं एकाच जिल्ह्यातले लोक नाहीत, अनेक जिल्ह्यामधले लोक आहेत.
कलाम यांची हत्या झाली, यानंतर काय वातावरण आहे पोलीस?
पोलीस स्टेशनवर शोककळा आहे आणि कलाम साहेब सर्वांना घेऊन चालणारे होते. त्यांच्यामध्ये कोणी आपला किंवा कोणी दूरचा अशी काही भाषा नव्हती, म्हणजे असं काही त्यांच्या मनामध्ये नव्हतं. जातीबद्दल, धर्माबद्दल सर्वसमावेशक माणसं होते ते. त्यांची एकच जात होती, ती पोलीस.
या घटनेमुळे पोलिसांमध्ये आपले कर्तव्य बजावत असताना एक प्रकारची भीती निर्माण झाल्याचे चित्र आहे. सिटी न्यूजशी बोलताना अनेक अधिकाऱ्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. दिवसाढवळ्या एका पोलीस अधिकाऱ्याची हत्या होणे ही एक अत्यंत गंभीर बाब असून जर पोलिसांची ही अवस्था असेल तर सामान्य नागरिकांच्या सुरक्षेचे काय, असा प्रश्न आता उपस्थित होत आहे.
कलाम सर हे आमच्या पोलीस स्टेशनचे एक नंबर, म्हणजे सांगायचं म्हटलं म्हणजे सर्वांना घेऊन चालणारे अंमलदार होते आणि त्यांचे सर्व गुण संपन्न होते ते. आता राहिला जाण्या येण्याचा प्रश्न, आता इथे बरेचसे तक्रारदार येतात, कोणाचं तक्रारीचं निवारण होते किंवा कोणाचं कारवाई होते. जाण्या येण्यात आमच्या पोलीस स्टेशनच्या जवळजवळ अमरावतीपासून 15 किलोमीटर अंतर आहे. जाण्या येण्याचा आम्हाला आता मधात कोणी काय करेल याची पण मनात भीती असतेच. हो, आपण जर मनात कोणाचं इथं पोलीस स्टेशनला त्याला जर न्याय भेटला नाही तर तो आपला कुठंतरी बा काहीतरी करेल अशी मनात भीती प्रत्येक पोलिसाच्याच मनात असते. आमचं अंतर पोलीस स्टेशन 10 ते 15 किलोमीटरचं आहे. घरापासून निघाल्यानंतर आम्हाला थोडी मनात भीती असतेच.
कलाम यांच्या हत्येनंतर काय चित्र आहे, काय वाटते?
सर्व आमच्या वलगाव पोलीस स्टेशनच्या मनात तसेच आयुक्तालयात पण भीतीचेच वातावरण निर्माण झालेले आहे पोलिसांच्या मनात.
कुटुंबाचे लोक काय म्हणतात?
आता कुटुंबाचे मुलं, घरचे लोक म्हणतात का बा थोडे सांभाळून जा, व्यवस्थित नोकरी करा, कोणता दिवस सांगून येत नाही, असे ते आम्हाला रोजच सांगतात.
पोलिसांपेक्षा गुन्हेगारी करणाऱ्यांची दहशत वाढली आहे का, असाही सवाल या निमित्ताने निर्माण झाला आहे.
वलगाव पोलीस स्टेशनमध्ये असणारे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक अब्दुल कलाम अब्दुल कदीर यांची दिवसाढवळ हत्या करण्यात आली आणि हत्येनंतर या वलगाव पोलीस स्टेशनमध्ये त्यांना श्रद्धांजली आणि इथे बोर्डही आपल्याला दिसत आहे. परंतु आता जे पोलीस उपनिरीक्षक आहेत, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक आहे, यांच्यामध्ये कुठेतरी भीतीचं वातावरण आहे आणि कुठेतरी आता त्याच्या कुटुंबांना सुद्धा, त्याच्या कुटुंबियांना सुद्धा ही चिंता असते की बा आमचे घरचे जो कर्ता पुरुष आहे आमच्या कर्तव्यावर आहे, केव्हा घरी पोहोचणार. या विषयावर अमरावतीचे आमदार सुलभाताई खोडके यांनी सुद्धा विधानसभेमध्ये प्रश्न उचललेला आहे आणि कुठेतरी अमरावतीमध्ये भीतीचं वातावरण आहे असं माहीत पडत आहे. मी कॅमेरा पर्सन धीरज नितेश किल्लेदार, city news Amravati.
या घटनेमुळे कायदा आणि सुव्यवस्थेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहेत. या प्रकरणाचा सखोल तपास करून दोषींना कठोर शिक्षा मिळावी अशी मागणी नागरिकांकडून होत आहे. आम्ही या बातमीवर लक्ष ठेवून आहोत. पुढे अपडेटसाठी पाहत रहा सिटी न्यूज.